ठिकाणी घेतले पहिल्या सभागृहामध्ये आणि मागील जे 20 विषय जे प्रलंबित होते त्याचा पाठपुरावा करून आम्ही त्याच्यावरती काम करत आहोत. आणि अजून येणारी जी सभा आहेत त्याच्यामध्ये माझ्याकडे 4 नवीन विषय आहेत, ते मी आपल्यासमोर वाचन करून दाखवतो. येणारा हा जो काळ आहे या दृष्टिकोनातून की उन्हाळा आहेत पुढे, तर त्याच्या हिशोबाने प्रभाग क्रमांक 20 मधील जितकेही विहीर आहेत, बोरिंग आहेत, त्यांचं दुरुस्ती करून त्याच्यात पाईप मोटर टाकावी व पाईपलाईनला जोडावं व नवीन 10 त्या ठिकाणी बोरिंग आम्हाला उपलब्ध करून द्यावी अशी माझी विनंती आहे.
दुसरी जागा देण्यात आलेली नाही. तर हे विषय कसे गाजणार वापस?
सर्वप्रथम तर 2021च्या अगोदरचे झोपड म्हणजे घरधारक आहेत, म्हणजे मी तर लहानपणापासून पंचनगर या भागाला डोळ्याने बघितलं की ते लोक त्या ठिकाणचे रहिवासी कायमस्वरूपी आहेत आणि त्या लोकांवर आतापर्यंत असा पाठपुरावा कोणी केला नाही, जेणेकरून आमचे जे गरीब बांधव आहेत, आमचे त्यामध्ये दलित आहे, मुस्लिम आहे, अदर दॅन समाज आहे, सगळे समाजाला त्या ठिकाणी आजपर्यंत न्याय देण्याचं काम कोणी केलं नाही. परंतु या शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या GR 2021 प्रमाणे अगोदर 21 जे लोक राहतात त्या इमलाधारकांना त्यांच्या नावाने ती जमीन करून मिळावी असा महाराष्ट्र शासनाचा GR आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करून आमच्या प्रभागातील प्रभाग क्रमांक 20 मधील सर्व लोकांना आम्ही त्यांचा त्यांचा सातबारा त्यांच्या नावाने करून त्यासाठी आम्ही सगळ्यात अति जास्त प्रयत्न करू. त्यामध्ये मंत्रालयाचे दार ठोकावे लागले, मुख्यमंत्री दार ठोकावे लागले किंवा पंतप्रधान दार ठोकावे लागले तर आम्ही दार ठोकून आमच्या परिवारातील लोकांना, प्रभाग 20च्या लोकांना आम्ही त्यांचे नावं सातबारा लावून देऊ. त्याचप्रमाणे पंतप्रधान आवास योजनेचे विषय आहेत, त्या पंतप्रधान आवास योजनेमध्ये असं आहे की जो इमलाधारकांना सुद्धा त्याचा लाभ मिळावा यासाठी सिटी सर्वेमध्ये सुद्धा त्यांचे नावं लावावे यासाठी आमचा प्रयत्न राहील. पाण्याचा प्रश्न येत्या काळामध्ये गंभीर आहे. पाणी अख्ख्या महाराष्ट्रात गंभीर राहणार आहेत आणि आमच्या प्रभागाला पाण्याची तुटता होऊ नये. पाणी तुटत झाल्यानंतर मागणी करायची, त्याच्यापेक्षा आतापासून जर आपण नियोजन जर केलं तर येत्या काळामध्ये पाण्याचा प्रश्न आमच्या प्रभागामध्ये येणार नाही. त्यासाठी आम्हाला जुनी जी विहीर आहे आणि जुन्या ज्या बोरिंग आहे ते रिपेअर करून मिळाव्या आणि 10 नवीन बोरिंग करून मिळाव्या अशी आमची मागणी आहे. आणि ते मी अध्यक्ष महोदयांकडे लगेच मंजूर करून त्या कामाला आम्ही सुरुवात करणार आहे, जेणेकरून बोरिंगचं पाणी त्या नगरपालिकेच्या पाईपलाईनला जोडून त्या ठिकाणी लोकांना घरापर्यंत आम्ही पाणी कसं पोहोचेल याचा आमचा मानस आहे. वैकुंठवासी हबप एकनाथराव खडसे महाराज यांच्या स्मारक आज मीटिंगमध्ये मंजूर केलं. त्यांच्या स्मारकासाठी जागा लवकरच आम्हाला मिळावी, जेणेकरून आम्हाला स्मारक त्या ठिकाणी उभं करता येईल. आणि महाराष्ट्र शासन मुख्य महत्त्वाचं म्हणजे नगराध्यक्षांचे मी आभार मानतो की त्यांनी ह्या सभागृहामध्ये मीटिंगमध्ये पहिल्याच दिवसामध्ये 22 विषय आमचे मार्गी लावले आणि मागचे काहीतरी 30 विषय जवळजवळ आम्ही पाठपुरावा करून ते पण घेतले, म्हणजे आमचे एकूण 52 विषय झाले आणि नवीन हे 4 विषय असे 56 विषय या प्रभागातील होईल. आणि आम्ही प्रभाग अख्ख्या भुसावळामध्ये नाही तर अख्ख्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोकांना असा देखणा प्रभाग 20 क्रमांक करू. जे आमचे विजन आहेत, जे आमचं काम करायची पद्धत आहे ती फास्ट आहे, कारण मंत्रालयामध्ये बरेचसे मंत्री महोदय आमच्या संपर्कात आहे, आमचे मैत्रीपूर्वक संबंध आहे. ते पक्ष वेगळा असेल परंतु प्रत्येक संबंध असल्यामुळे ते काम आम्ही प्रमुखाने त्या मार्गी लावू. आणि.